पुतीन आणि मोदी यांची फोनवरून चर्चा झाली आहे. पुतीन यांच्याकडून भारताला पाठिंबा जाहीर करण्यात आलाय. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन करून पहलगाम भारतातील दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय. निरपराध लोकांच्या मृत्यूबद्दल त्यांनी तीव्र शोक व्यक्त केला आणि दहशतवादाविरुद्धच्या लढ्यात भारताला पूर्ण पाठिंबा दर्शवलेला आहे. तर दिल्लीमध्ये भारत आणि जपानच्या संरक्षण मंत्र्यांची बैठक पार पडते. राजनाथ सिंह आणि जनरल नाकातानी यांच्यात बैठक सुरू आहे. दहशतवाद, पाकिस्तान, चीन आणि इंडो पॅसिफिक सुरक्षेच्या मुद्द्यावर या बैठकीमध्ये चर्चा होते. तर भारतानं पाकिस्तानवर दुसरा वॉटर स्ट्राईक केलेला आहे. सिंधूनंतर आता चिनाब नदीचं पाणी सुद्धा थांबवलेलं आहे. बागलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारं चिनाबचं पाणी थांबवण्यात आलंय. तर पाकिस्तानकडून भारताला पुन्हा अणुहल्ल्याची धमकी देण्यात आली आहे. पाकिस्तान अणुसंपन्न देश, वेळ आल्यास योग्य उत्तर देऊ, पाकचा माहिती आणि प्रसारण मंत्री अताउल्ला तरार यानं दर्पोक्ती केलेली आहे. तर भारतानं पाणी थांबवलं तर आम्ही योग्य उत्तर देऊ, अताउल्ला तरारनं पोकळ धमकी दिलेली आहे. मागच्या तीन दिवसामध्ये पाकिस्ताननं दोन मिसाईल चाचण्या केलेल्या आहेत. पाकिस्तानकडून फतेह या मिसाईलची चाचणी करण्यात आली आहे. फतेह मिसाईलची एकशे वीस किलोमीटरची रेंज असल्याची माहिती आहे. तर या सगळ्या दरम्यान तुर्कीकडून पाकिस्तानला मदत पुरवली जात असल्याचं समोर आलंय. तुर्कीची युद्धनौका टी सी जी बुयुकाडा ही पाकिस्तानात दाखल झाली आहे. तर भारत पाकिस्तान यांच्यात तणाव असतानाच तुर्कीनं युद्धनौका पाकिस्तानात पाठवलेली आहे. तुर्कीकडून पाकिस्तानला मदत पुरवली जात असल्याची माहिती आता समोर आली आहे.